सिल्लोड तालुक्यातील धानोरा येथे अवैध वाळू वाहतूक करणारा हायवा ट्रक, एक जे सी बी तहसीलच्या पथकाने पकडला, एक ट्रॅक्टर झाला फरार. आज दिनांक बारा सप्टेंबर संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी सिल्लोड तहसीलच्या वतीने माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तहसीलच्या पथकाने सिल्लोड तालुक्यातील धानोरा येथे अवैध वाळू वाहतूक करणारा एक हायवा ट्रक व एक जे सी बी पकडला असून मात्र या कारवाईमध्ये एक ट्रॅक्टर पसार झाल्याची माहिती समोर आली आहे. सदरील कारवाईमध्ये हायवा ट्रक जप्त करण्यात आला असून जे सी बी ही जप्त करण्यात आला आहे. मात्र एक ट्रॅक्टर फरार झाला आहे. सदरील कारवाई ही सिल्लोड तालुक्यातील धानोरा येथे करण्यात आली आहे. सदरील कारवाई उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार सतीश सोनी यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड तहसीलच्या विशेष पथकाने सदरील कारवाई केली आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.
धानोरा येथे आज ग्रामस्थांच्या तक्रारीवरून अनधिकृत गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनाविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. तर सदर कारवाई अंतर्गत एक हायवा आणि एक जे सी बी हा जप्त करून तहसील कार्यालय येथे लावण्यात आलेला आहे आणि एक ट्रॅक्टर पळून गेल्याची तक्रार आहे, तर त्याच्याविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.